बघा गपचूप गपचूप गेलाय तो. गेलाय कशासाठी माहिती आहे? बघा चिंच घ्यायला. हे बघा. आणि आत्ता मी आलोय शिरशिंग्यामध्ये, मम्मीसोबत आलोय. मम्मीला सोडली तिथे मामाच्या इकडे. मग आता परत मावशीला घ्यायला जातो फाट. आता आमचा श्रेया काढतोय करवंद. अ, श्रेयस नाश्ता टाइम. हे खुर्ची दे मला. तर नमस्कार तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर झाला असा की मला तिसऱ्या दिवशीचा ब्लॉग काढायला भेटला नाही, म्हणजे लग्नाच्या दिवशीचा, कारण की त्या दिवशी एवढा बिझी होतो ना की ना कॅमेरा पकडायची फुरसत होती ना काय व्हिडिओ बनवायची. तर मग तो वाला माझा स्किप झाला पूर्ण दिवसाचा ब्लॉग. तर मी त्या दिवसाचे शॉर्ट व्हिडिओ काढले, बाकी दोन दिवसाचे व्हिडिओ काढलेत. आणि हा चौथा दिवस आहे गावी, तो आज आपण आपल्याच गावी आहे. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे श्रेयासोबत. बघूया आता नेतो की नाही माहीत नाही. जायचं आंबे काढायला, आंबे करवंद काजू जे काय भेटतील मुंबईला न्यायसाठी ते सर्व घ्यायचे आहेत. पण त्याआधी आपण करून घेऊया नाश्ता. तर नाश्त्याला सध्या तर पोहे आहेत, भाकरी अजून बनली नाही म्हणून पोहे खाऊया. आणि थोडा वेळ जेव्हा बाहेर जाईन तेव्हा व्हिडिओला करतो सुरुवात. इकडे पुढे ये, पुढे ये, माझ्याकडे इथे आहे ना, ये. हा बघा, हा आमचा सोजस जेवताना माझे व्हिडिओ बघतो. आता जेवताना स्वतःलाच बघशील ना व्हिडिओमध्ये, बघशील ना? हा, मुंबईला गेला बघशील ना तुला? हा बघेल बघेल. हाय कर, हाय कर. तुझं नाव सांग.
तुझे संकेत यशवरे.
हाय सोजस संकेत
तुझे संकेत यशवरे.
ए शावरे. हा बघा आता, हा तू बघा तू व्हिडिओ. गावचा नेचर बघा मस्त झालाय. मी वरती गॅलरीमध्ये आता घराच्या, तिकडनं घर, बाहेरचा लोकेशन बघा काय भारी वाटतं एकदम. ही फ्रंट साईड आहे, आता बाजूने दाखवतो तुम्हाला. ही आपली लेफ्ट साईड आहे आणि मग इकडे ही बॅक साईड आहे खाली. मस्त वातावरण झालं एकदम, नेचर कडक. आता पुन्हा एकदा निघालोय, बघूया आपल्याला करवंद आणि आंबे भेटतायत का, कारण की दोन तीन दिवस इकडे नव्हतो. तर असे आता सुट्टी पडले तर सर्व गावाला आलेत ना, तर सर्व एक एक करून घेऊन जातात आंबे आणि करवंद. भेटला तर आपला नशीब चांगलं आहे, लकीली. देखते आगे क्या होता है. सोन्या भेटतील नाही बोलतो, बघूया. चला आलो परत आंब्याच्या इकडे, बघूया आता काय इथे भेटतात का आंबे. वाटत तर नाही तरी ट्राय करूया आपण.
कारण की आता दोन तीन दिवसामध्ये सर्व नुसते आंबे घेऊन जात होते. तिथे भेटतात का बघूया आता. देख रे छोटे आम मिल रहे क्या देख. आंबट आहे. तर कर आंबे तर भेटले नाही, करवंद बघूया. थोडे आंबट आहे पण चालतील, खूप आहेत. तर हीच करवंद घेऊया आपण. आता आमचा श्रेया काढतोय करवंद. अ, श्रेयस डांबीस श्रेयस काढतोय करवंद. तुम्ही करवंद बघा कसे आहेत ते, कसे आहेत ते सर्वांना माहिती आहे कसे असतात ते, पण किती आहेत ते बघा. आता हा थोडा आंबट आहे, आता ह्याच्यावरती पण काढू आणि पुढे जाऊन पण काढणार आम्ही. ह्याला लवकर काय सोडणार नाही जोपर्यंत मस्त पूर्ण पिशवी भरत नाही तोपर्यंत. हे लाईनीमध्ये हे करवंदाची झाड आहेत. हा बघा, करवंद. काल तिथे फुरसात होतो दोन तीन दिवस आणि तिकडे खूप सारे आंबे होते, पण तिथे काय काढायला भेटले नाही मला, कारण की बिझी होतो. तर मला वाटलं इकडे भेटतील पिसायला, पण काय नाही, कारण की एवढी पब्लिक आली मुंबईवरून ना की सर्व नुसते आंबे घेतात, तर सर्वांना आंबे लागतात. तर तर आपल्या नशिबामध्ये आज आहे की नाही माहीत नाही, तरी बघू संध्याकाळी पण ट्राय करणार आहे मी, आता नाही भेटला तर. आता करवंद भेटले तर आपण करवंद घेऊन जाऊया. आता छोटीवाली पिशवी भरली आपली, त्याच्यामध्ये थोडेफार आहेत, थोडे हे आहेत आपल्या काय म्हणतात आंबट आहेत, अर्धे थोडे गोड आहेत, कारण की जास्त करून आपल्याला आंबटवालेच भेटतात आहेत, गोडवाले कमी भेटले. ते गोडवाले आहेत ना ते खाली आहेत, ते परवाच्या ब्लॉगमध्ये जे बघितलात ना, पण ते थोडं हाईटवरती आहेत, पण त्यांनी कसं त्यांना पाडलं ना, पडले तर खराब होतील म्हणून त्यांना पाडत नाही. आता जो तोपर्यंत इकडेच बघूया कुठे काय भेटतंय. ते ऊन बघताय बघा वरती, कडाक ऊन भेटला एकदम मजबूत तापतोय. आता काय करणार, ऑप्शन नाही, शेवटचा दिवस आहे गावी आणि दुपारी पण थोडा मामाच्या इकडे वगैरे जायचं, तर आताच टाईम आहे. जर इव्हिनिंगला भेटला तर अजून काय घ्यायला भेटतो तर घेऊ आपण. गावी आलो कसं दोन तीन दिवस भेटले असते ना आपल्याला, तर मग जेवढा पाहिजे तेवढे आंबे, करवंद, जांभळं सगळ्यांसाठी टाईम काढता येतो. पण ते एका दिवसामध्ये हे सर्व काढणं एवढं काय पॉसिबल होत नाही, आणि काय इथे काय सर्व जवळजवळ नसतो ना, थोडा लांब लांब असतो, म्हणून थोडा प्रॉब्लेम होतो. तर बघूया आता किती काय भेटतात ते आपल्याला. श्रेयस लागला आहे कामाला, पाठी तोच काढतोय कधीपासून. जेवढे जास्त भेटतील तेवढे चांगले आहेत आपल्याला. श्रेया किती भेटलेत? अजून पाहिजेत? होय ए अजून पाहिजेत. खातोय पण आणि काढतोय पण.
बघूया अजून किती भेटतात त्याला. मी आता मी आता महाडला गेलेलो ना, तेव्हा दुपारी जेव्हा बाहेर पडायचो ना उन्हामध्ये, अशी गरमी म्हणजे लागायची ना, पूर्ण गरम वाफ मारायची. इथे कसं थोडा सिटी टाईप झाला आहे ना पूर्ण. आणि इथे जेव्हा दापोलीमध्ये आलो ना, म्हणजे पिसाईला आहे ना, तर इथे कुठे पण फिरतोय ना, इथे कसं आतमध्ये आतमधल्या साईडला गाव आहे ना आपला, म्हणजे हायवे टच वगैरे नाही आहे. तर इथे कसं झाडं जंगल विंगल खूप आहे, तर इथे एवढी गरमी होत नाही आपल्याला. म्हणजे मोस्टली उन्हामध्ये फिरताना पण एवढा काय गरम वाटत नाही, कारण की रस्त्याला आणि आतमधल्या रस्त्याला कंटिन्यू झाडं आहेत. गावी असल्यावर झाडच असतात. आणि इथे कसं एवढं काय बिल्डिंगचं काम वगैरे नाही ना, तर एकदम मस्त वाटतंय. ही एवढी झाडं आहेत तिथे कंटिन्यू, इथून चालत जायला पण काय वाटत नाही. म्हणून मी बोललो दुपारीच जाऊया, दुपारी शांतता असते, तर फटफट सर्व घेऊन निघून जाऊया. ठीक आहे बाय, कितना मिला? हे बघा आपल्याला हे एवढी करवंद भेटलेत. आंबट आहेत म्हणून मी जास्त घेतली नाही, नाही तर बघा ही पिशवी भरून पूर्ण घेतलं असतं, पण काय एवढे जास्त आंबट घेऊन फायद्याचे नाही. म्हणून दाखव दाखव किती आहेत. हां चल, जास्त पण घेऊन मतलब नाही. आता राहिला प्रश्न आंब्यांचा. आंबे बघूया आता संध्याकाळी कसे भेटतात किंवा काय ते. तर भेटले तर चांगलाच आहे, नाहीतर मग देखते आगे क्या होत आहे. भेटले तर पाहिजेत, पण आता दुपारी मी जिकडे आलो तिकडे तर आंबे नव्हते. इकडून जाऊया शॉर्टकटने, तर चल चल शॉर्टकटने. तर जातो आता घरी परत रिटर्न, आणि थोडा आराम करूया, कारण की तीन दिवस खूप थकलो आहे. आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आमचा बाबू आता दुपारी बघा गपचूप गपचूप गेलाय. तो गेलाय कशासाठी माहिती आहे बघा, चिंच घ्यायला. हे बघा, ए भेटली चिंच. दुसऱ्यांचे चिंच चोरून आणतो, धावतोय बघा असा. काय रे ब- बंड्या, चला पावट्या.
त्यांना समजलं ना, त्यांना दोन गायब आहेत. मी पहिला तुझं नाव सांगीन, तूच घेतला तिथे जाऊन.
मी व्हिडिओ यूट्यूबला टाकणार आहेत, व्हिडिओ यूट्यूबला टाकणार आहे, दिसणार आहे बाबू चिंच चोर.
दे मला दे. ए, त्यांच्या घरातली बघतील व्हिडिओ.
ए चिंच चोर. आणि आत्ता मी आलोय शिरशिंग्यामध्ये, मम्मीसोबत आलोय. मम्मीला सोडली तिथे मामाच्या इकडे. मग आता परत मावशीला घ्यायला जातो फाट्यावरती तिकडे. आणि तिथून झालं मग आता संध्याकाळपर्यंत अजून एक दीड तास मी इकडे जाशील, त्यानंतर परत पिसायला जाईल. मला वाटलं आजचा दिवस तरी आरामाला जाईल, पण आजचा दिवस पण थोडा धावपळीवालाच गेला. जेवढा जमतोय तेवढा मी माझा ब्लॉग काढतोय, कारण की मी जेव्हा एकटा असतो तेव्हा ब्लॉग काढायला थोडा खूप थोडा काय खूप प्रॉब्लेम होतो. सोबत जेव्हा कोण मित्र वगैरे असतात तर आपले ब्लॉग फटाफट निघतात. आता एकट्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होतो, पण काय थोडा ॲडजस्ट करून काढतो मी पण. आता शिरशिंग शिरशिंग्यातून मला जायला जवळजवळ एक दीड तास लागेल तिकडे घरी परत. जाऊन खेळायचा होता क्रिकेट, पण आता बघूया खेळायला भेटतोय काय. पाच वाजता तर पोरं आपली क्रिकेट खेळायला चालू करतात. जर नशीब चांगलं असेल तर क्रिकेट पण खेळायला भेटेल, नाही तर मग काय संध्याकाळ झाली तर काय नाही, मग परत मुंबईला निघायची तयारी करायला लागणार आपल्याला. आता जातोय फाट्यावरती तिकडे, मावशीला पिकअप करतो आणि परत मग मामाच्या घरी जातो. चला. हा नाही माझी नाही ती.
हा?
काय झालं, काय देतेस तू?
ते तुझ्या इथे ते
अरे
बिया देते. आता मम्मी आणि मावशी बाहेर गेले म्हणून गपचूपमध्ये बिया देते.
बिया खायच्या जाऊ खायच्या.
हा
गप तू ही ना तुझी
काय त्या बिया आहेत काय? हा हा माझी आहे, माझी आहे, ठेव.
सांग ना सांग
हा ठेव ठेव, माझी आहे. <laughs> हे आपल्या आजीचं प्रेम. गपचूपमध्ये हे दो मम्मी ओरडेल म्हणून, मम्मी नाही म्हणून तोपर्यंत बॅगेमध्ये बिया ठेवल्या तिने.
अरे काय नाही बाबा आता द्यायला काय देऊ मी, काय कुठं जाता येत ते देव तुम्हाला थोडं.
ठीक आहे, आलो आता घरी. संध्याकाळी आलो खेळायला. आता लग्न वगैरे आहेत म्हणून सर्व बिझी आहेत पोरं, तर जास्त पोरं नाहीत, पण आऊट झाला तिथं अण्णा. तर आम्ही लोक आता पावट्या बॅटिंगला जातो आहे. माझी बॅटिंग झाली. इथे आम्ही असा हँडलॉक आणि तिथे बॅटिंग करताना फॉल गेम असा खेळतो. आता थोडा क्रिकेट खेळूया, मग काय आता संध्याकाळ होईल, त्यानंतर निघायची तयारी करायची आहे. ही आपली लास्टची ॲक्टिव्हिटी. मग आंघोळ वगैरे करायचा, बॅग पॅक करायचा आहे, मग चलो निघलो मुंबई. अरे चार रन. तर आता आलो, खेळून वगैरे झाला आणि हा होता आपला आजचा दिवस. हा ब्लॉग पण मी इकडेच थांबवतोय आणि निघायचं आता आपल्याला मुंबईला. थोड्या वेळामध्ये संध्याकाळच्या वाजले सात. आता पॅकिंग वगैरे करूया आणि मग मुंबईला निघूया. आणि नंतर मुंबईला गेलो ते सर्व ब्लॉग अपलोड होत आहेत आणि बाकीचे ब्लॉग पण लवकरच येतील. तर बनून राहा चॅनलवरती. तोपर्यंत बाय बाय.